नमस्कार मैत्रिणींनो, सध्या सगळीकडेच नवरात्रीची लगबग सुरू आहे आणि नव नवरात्रीच्या रेसिपी सगळेजण बनवत आहेत आणि त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे कडकणी. आपण आज तिखट कडकणी बनवतो आहे. गोड तर सगळेजणच बनवतात, पण आपण ही तिखट कडकणी बनवतो आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तरी मी इथं साधारण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकताय. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये तीन साधारण तीन वाटी आपलं हे सर्व मिळून पीठ होतं. तर त्यासाठी मी इथं तीन चमचे तेल घेतलेलं आहे. नॉर्मलच तेल आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे. आणि ते पूर्णपणे असं पिठाला चोळून घेऊया आपण तेल. बघा इथं छान असा मुटका बनतो आहे, म्हणजे आपलं तेल याच्यामध्ये परफेक्ट मोहन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण इथं एक साधारण दोन तीन चमचे होईल इतकं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही म्हणणार आता आलं लसणाची पेस्ट कोण टाकते कडकणीमध्ये, तर खूपच टेस्टी अशी आणि वेगळं काहीतरी चव आणणारं होती ही कडकणी. तर त्याच्यामध्ये साधारण मी एक चमचाभर तीळसुद्धा घातलेले आहे. त्याच्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तर मी इथं एकच चमचावर तिखट टाकलेलं होतं. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि परत हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान असं मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला एक सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. आणि थोडासा सैलसर मळून घ्यायचा, कारण आपण रवा घातलेला आहे आणि त्याच्यामुळं कडकणी तर खुसखुशीत होते, पण रवा पाणी पितो, त्याच्यामुळं आपल्याला सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय आपण अशा प्रकारे हा गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकताय थोडासा सैलसर आहे. आणि याला एक अर्ध्या तासासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं, कारण आपण रवा घातला होता तर रवा छान असा पिठामध्ये मुरेल अशा प्रकारे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणूनच आपण अर्धा तासासाठी याला रेस्ट करायला ठेवायचं. आणि थोड्याशा लिंबा लिंबूच्या आकाराचा आपल्याला बघा अशा प्रकारे गोळे तुम्ही थोडेसे बनवू शकता, थोडेसे बनवून ठेवू शकताय. आणि त्याच्यानंतर पोळपाटाला थोडंसं तेल लावून मी तेलावरतीही कडकणी लाटून घेणार आहे. तुम्ही पीठ लावूनसुद्धा लाटून घेऊ शकताय, पण तेल लावून लाटल्यामुळं ना असं म्हणजे तेलामध्ये जास्त पीठ दिसत नाही आणि ते खाली नंतर करपलं पण जाते. त्याच्यामुळं मी तेल लावून अशा प्रकारे एकदम पातळ अशी ही कडकणी लाटून घेतलेली आहे. आणि मी ऑलरेडी गरम करायला इकडे तेल ठेवलेलं होतं आणि याच्यामध्ये आता आपण कडकणी तळण्यासाठी सोडलेली आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा मस्त असे बबल्ससुद्धा आलेले आहेत आणि मस्त अशी लालसर रंगावर आपल्याला ही कडकणी तळून घ्यायची आहे. आणि बाकीच्यासुद्धा कड आणि सगळ्याच कडकण्या इथं आपल्या तळून तयार आहेत. एक तीन वाटीमध्येच भरपूर अशा कडकण्या आपल्या झालेल्या आहेत. मग रेसिपी आवडल्यास लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा.